गाईज माकली म्हणजे सर्व पाणी सांडवलं लाव. गाईज बघा, हे बघा यांची नाटकं बघा काय चालू झालेले आहे.
मोठं भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय माना.
गाईज पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मॉर्निंग तर मस्तपैकी झालेली, फ्रेश झालेली आहे मी. तर चला आता बघू आता पुढे पुढे काय काय होतं. पूर्ण मी शूट करायचा प्रयत्न का आज किती दिवस ब्लॉग बी येत नव्हते, का सांगू कामामध्येच बिझी होतो. तर चला बघू आजचा आपला कसा दिवस जाते मस्तपैकी. आणि सर्वजण मला विचारत होते म्हणजे ते वेट कमी करायचा, म्हणजे कोण वेट कमी करायचं वेट कमी करायचं आहे, त्याबद्दल मॅसेज डी एम बी एम मला येत होते इंस्टा बिस्टावर. तर सर्वांसाठी मी आता न म्हणजे त्यांना जाऊन कॉन्टॅक्ट करा, मी नंबर दिलेला आहे कॅप्शनमध्ये. आणि सर्वजण विचारतात, बोलते त्याच्यामध्ये बोलते ते बोलते तुम्ही बोलता प्रोडक्ट बोलते सोडले तर बोलतं वजन वाढतं, असा काय नाही. का सांगू त्याच्यामध्ये म्हणजे तू आपल्या खाण्यावर आहे, मेन आपल्या खाण्यावर आहे. प्रोडक्टमध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे. प्रोडक्ट आपला तब्येत कमी करायचा प्रयत्न करते, पण ते तुम्ही बोलता ना त्याच्यामध्ये तब्येत होते डबल सोडल्यावर, असा काय नाही. तुम्ही खाण्यावर कंट्रोल, तुम्ही सोडला ना तुम्ही खाण्यावर कंट्रोल ठेवा, तुमचं तुमचं वजन तसंच राहणार आहे, वाढणारच नाही. मग माझा बी तोच विषय झालेला आहे. आता मी घेते पण मी तेवढे आता प्रोडक्ट घेत नाही, मी कमी घेते. पण आता मी माझा वजन वाढला ना, माझा तसं तसं कमी होत चाललेला आहे. का सांगू माझा वर्कआउट बी चालू असते, त्याच्यामुळं आपला थोडं थोडं वजन आता पहिला फास्टमध्ये मी माझं झालेलं वजन, आता मी हळूहळू हळूहळू माझं वजन आता कमी होणार आहे. तर तुम्ही बघा ट्राय करा आणि त्यांना जाऊन मेसेज करा आणि कॉल करा, तर तुम्हाला ती व्यवस्थित सांगते समजवून. तर तुम्हाला एकदा मला बी पहिला असं वाटलेला का नाही, मी भरपूर वेळेला मी प्रयत्न केलेला आणि औषधं गोळ्या घेतल्या, त्याच्यामध्ये मला बिलकुल फरक पडला नाही. मी भरपूर पहिला पैसे संपवलेले. नंतर माझी मैत्रीण बोलली तर ब एकदा तर तू ट्राय तर करून बघ होते का नाही, पण खूप छान रिझल्ट येते त्याच्यामध्ये, शंभर टक्के रिझल्ट येते. तर मला तर आलेला आहे, तर तुम्ही बी बघा ट्राय करून, तर येणारच. मी बी मी स्वतःहून सांगते का तुम्हाला तुमचं वजन शंभर टक्के कमी होईनच. का सांगू मिनी वजन कमी केलेलं आहे म्हणून मला माहिती. का सांगू पहिला काय मला एवढा माहिती नव्हता का होईन का नाही, पण आता मी स्वतःने केलं आहे तर मला माहिती आहे. आणि माझी क्युटी बुकते. तर चला काहीच बघूया पुढे पुढे काय काय होते पूर्ण आज आज मी शूट करणार आहे. तर चला गाईज आता आपण आज माझे मिस्टर लवकरच आले. का सांगू आज ते लवकरच गेलेले कामाला, आज डे एन डे आहे ना, मग ते लवकरच गेले कामाला आणि लवकरच आले घरी. तर चला बघू आता आपण. हे बघा पहिलं मिनी वर्कआउट झाल्यावर पहिला मी भांडी घासली. का सांगू रात्री मी बारा वाजेपर्यंत जागी होतो, म्हणजे कल कलर लावत होता ना, तर लाद्या बिद्या मी धुवून काढल्या, तर भांडी मी तशीच ठेवली. का सांगू खूप मी थकलेलो, मग त्याच्यामुळे आता उठलो, म्हणजे फ्रे वर्कआउट झाला आणि लगेच मी भांडी घासली. आणि हे बघा माझ्या मिस्टर आहे अशी गॅसची हालत करून टाकली, ते चहा ठेवला आणि सगळं ओतून गेला चहा.
हे बघा इथपर्यंत पूर्ण चहा आलेला, सर्व पुसलेला आहे मी ना, आता परत पुसायला लागेल. मी तर चहा घेत नाही, मी आता केला खाते. म्हणजे कसं वर्कआउट केला ना तर भूक लागते, म्हणून आता मी एक केला खाते. जास्त आपल्याला केली खायची नाही, फक्त एकच. तर एक मी केला म्हणजे या हाताने यांना माहिती आहे म्हणा फलं बिलं, म्हणजे एक तरी आपण एक फल तरी आपल्याला कोणता तरी एक खाल्ला पाहिजे. तर चला मी पहिला खाऊन घेते आणि लगेच आपला हाय ते कामं करते. आणि बघा तांबाटे बिंबाटे सगळे बाहेर ठेवलेले आहेत. आता थोड्या वेळात सर्व सामान काढायचं आहे मला, भांडी तर उद्या घासायला घेणार आहे. तर चला गाईज, चला आता मी आता कामाला लागते. माझ्या मिस्टर आई सर्व किचन व घाण करून ठेवलेले आहे, म्हणजे चहा सर्व सांडला, ते चहा ठेवला आणि बाहेर गेले आणि मग तो सर्व चहा सांडून गेला. आता मी पहिला किचन पुसते, भांडी तर आपली घासलेली आहेत, भांडी पहिला लावून बिवून घेते पटापट पटापट. आज कामं करते जरासा, कसं आज मला भरपूरच काम आहे, म्हणजे भांडी बिंडी काढायचे. आता किचनला आपल्याला कलर लावायचे, किचनला लावला नाही, हॉलला लावून झालेला आहे. तर बघू आता सर्व आपलं लपून कामं करू का सांगू. डबल मला सामान आणायला सुद्धा जायचंय, गणपतीचा सामान. मग सर्व पटापट आपली कामं करून घेते. म्हणजे एकदा कामं घरातली केली ना मग बाहेर फिरायला मग काही नाही वाटत ना. तर मग कसा बाहेर बी फिरायचं आणि घरामध्ये येऊन कामं बी करायची, मग खूप थकल्यासारखं वाटते मला बाहेरून आल्यावर. म्हणून पहिला घरातली सर्व कामं करून घेते, मग कसा बाहेरची कामं करायला मी रेडी, सामान विमान भरायचं आहे. आणि आमचा खाली गणपती आहे ना, तर आमच्या कशा पाल्या लावलेल्या आहेत. गेल्या वर्षी माझ्या जाऊबाईची होती, या वर्षी माझी आहे, म्हणून असा आमच्या पाल्या आहेत. त्याच्यामुळं आता या वर्षी माझी आहे, तर आम्हाला सामान विमान भरायचं आहे. तर सर्व माझं असं झालेलं आहे. तसं फक्त माझ्या घरातली साफसफाई राहिली आणि खालती साफसफाई करायला जायचं आहे मला. म्हणून पहिला माझं पटापट पटापट करते. आता कलर तर लावला, भांडी घासायला मला काय टाईम लागणार नाही, पण कलर लावला ना लगेच मी भांडी घासायला घेईन. आज कलर लावून घेतला ना लगेच मी भांडी बिंडी घासून घेते, म्हणजे कसं मला टेन्शन राहणार नाही. तर चला मी पटापट पहिला कामं करते घरातली. हे बघा चहा बघा इथपर्यंत पूर्ण आला चहा, असा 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 आला. आणि मुलं तर माझी बाहेरच खेळतात नुसती, आणि आज सुट्टी आहे ना गोविंदा. हे बघा पटापट करून घेते. हे बघा किचन वर किती चहा सांडला, भरपूर चहा सांडला. मला पहिली बात किचन मला एकदम स्वच्छ लागते. त्याला आपला किचन स्वच्छ करू आणि लगेच मी पटापट. आणि बाहेर ना आज भरपूर दोन दिवस झाले भरपूरच पाऊस पडतोय, पाऊस थांबाचा काय नावच घेत नाही. तर पटकन पाऊस बिऊस थांबला ना पटकन मी कपडे धुवून येते.
आमच्याकडे जास्त पाण्याचा प्रॉब्लेम आहे ना, मग त्याच्यामुळं मी मशीन घेऊ शकत नाही. माझी स्वतःची मशीन असून मी विकून टाकली पाण्यासाठी. पाणीच नाही, पाण्याचा आम्हाला जास्त प्रॉब्लेम होते. मग माझी मशीन असून मी विकून टाकली मशीन. तर जाऊ दे, आता पाणी नाही तर काय करायचं, मग त्याच्यामुळे मशीन ठेवून काय उपयोगच नाही त्या मशीनीचा. आता मी आता दुसरी बी घेतली असती पण पाणीच नाही त्याच्यामुळं. मग असं आम्हाला खाली जायला लागतं. मग मी आता खालून कपडे धुवून येते पटापट. आता किचन बिचन पुसते नाही, पहिला कपडे धुते. कसं मग कपडे बी सुकत नाही, सर्व मी स्टँडवर लावलेले आहेत कपडे. पटापट मी काम करते आणि लगेच आपल्याला जेवण करायला घ्यायचं आहे. पहिला कपडे लवकर धुतले ना मग ते लवकर सुकतात, मग त्याच्यामुळं पहिला मी कपडे धुवून येते. आपला किचन तर झाला आता स्वच्छ. ते बघा तुम्ही आता काय, मी समोरचा कॅमेरा चालू करते. आशीर्वाद देतात मला, चांगला आशीर्वाद द्या मला.
आणि तू आतमध्ये ये, आतमध्ये.
हा या आतमध्ये या.
आतमध्ये दे दे.
हाय करू गाईस, हाय करू.
हाय. एक किन्नरचा पैसा कोणाला भेटत नसतो, नशीबमध्ये जरा असा त्याला फक्त सांभाळून कधी खर्च करू नको. जा आई आई जगदंबा तुझं स्वप्न पूर्ण कर.
चांगला आशीर्वाद द्या आमचा आम्हाला.
आता
बसा, चहा चहा ठेवते, चहा ठेवते, बसा. ए क्युटी सीट बेटी सीट.
देव हंड्रेड सगळ्यांनी खुशी केली, तुझ्या हाताने खुशी कर फक्त देव.
चाले आणि पाचशे एक रुपये घेऊन गेले. <laughs> पण त्यांचा आशीर्वाद बी आपल्यासाठी चांगला असतं, पण त्यांचा चांगला आशीर्वाद असतो, चांगला आशीर्वाद देतात ती. जाऊ द्या, मी बोललो कधीच्या खाली मी बोललो आलेले. आणि आज गोविंदा सुद्धा आहे ना, मग त्याच्यामुळं ते आलेले भरपूर आलेले आहेत खाली. मी तसे एवढी मी अशी घाबरत नाही, घाबरते पण एवढी नाही घाबरत. पण सांगू, माझी जाऊबाई खूप घाबरते बाबा. तिला अशी दिसले ना डायरेक्ट दरवाजाच लावून घेईन, बाहेर निघणारच नाही, एवढी घाबरते. मी नाही घाबरत. का सांगू, पहिला मी मुंबईला जायचो ना आईच्या बरोबर, तेव्हा तर भरपूर असायचे ना. आमच्या आई तर सर्वांना पैसे द्यायचे आणि मग त्यांचा आशीर्वाद बी चांगलाच असतो. तर ते गेलेत आणि माझे मिस्टर बी गेलेले आहेत दही हंडीसाठी आणि मी आज एकटीच आहे, मला बी जायचं होता. तर चला आता मी घरातला काम करते आणि पहिला कपडे धुवून येते आणि मग लगेच तुम्हाला काहीच भेटते. आता किचन बिचन तर पुसलेलं आहे आणि माझी क्युटी बसलेली आहे शांत. आणि ते आलेले तर बघले कसली भुकत होती. माझी क्युटी तर कोणालाच येऊन देत नाही. बाहेरचा असा परका मनुष्य आला ना तर त्याच्यावर शंभर टक्के भुकणारच, डायरेक्ट अंगावरच जाते. तिला बांधून ठेवलेली आहे. का सांगू, कोण बाहेरची लोक आल्यावर घाबरतात ना, मग त्याच्यामुळे तिला बांधूनच मी ठेवते, अशी सुट्टी ठेवत नाही. का सांगू, ती डायरेक्ट अंगावरच जाते. तर चला काहीच, मी पहिला कपडे धुवून येते आणि लगेच तुम्हाला भेटते. आमची का पाणी बघा किती पडतंय. आज गोविंदा आहे, आज गोविंदाच्या दिवशी भरपूर पाऊस आहे. कधीच पाणी नसते पण यावर्षी भरपूर पाऊस आहे.
इतका पाऊस पडतोय आणि माझे कपडे बी धुवायचे राहिलेले आहेत. आता कपडे कधी धुवायचे? पाऊस पडते म्हणून मला जाता येत नाही कपडे धुवायला. आता नंतरच धुते, पहिले जेवण करून घेते, पाऊस थांबल्यावर जाते. हा बघा पाऊस थांबाचा काही नाव घेत नाही. आणि आता माझा काम तर सर्व काही झालेलं आहे म्हणजे असं. आता मी पहिले जेवण करून घेते. हे बघा, आणि आमचा कलर कसा वाटला सांगा, माझी चॉईस. हे वेळेला आम्ही कलर चेंज केला, सर्व साफ केलेलं आहे. आता मी जेवण करते. आणि याई मच्छी येताना घेऊन आलेलं. हे बघा मच्छी, मच्छी आहे. हे बघा मच्छी, कोणती ढोमी मच्छी आहे ही, ढोमी मच्छी. आता हिला बनवते. आणि सर्व गेलेले आहेत गोविंदाला. आमच्या काकाची तर असते ना, यांच्या काकाची तर असते गोविंदा. खूप मजा असते मुलांची. सर्व मला बोलवत होती पण मला जायचं नाही त्याच्यामुळं. आणि हा बघा दही आणला तर इथं बाहेरच ठेवला, दही फ्रीजमध्ये ठेवून घेते मी. याई मगाशी आले ना, ते लवकर गेलेले कामाला आणि लवकरच जाऊन आले. आता मी जेवण करून घेते, पहिला मच्छी साफ करते ही आणि मग नंतर ही येतील जेवायला. तसं गावात बी आमचे जेवण आहे, मुलं बिलं जेवून येतील, पण कसं मी सुद्धा आहे ना जेवायला आज. आता आज आम्ही तिकडेच असतो गावातच. तर चला मी पटापट पटापट मच्छी करून घेते. हा बघा लसूण मी चोकलला आणि मच्छी सुद्धा साफ केलेली आहे बघा. आणि भात तर घातला मी. आणि ही आहे ढोमी मच्छी. असं आहे की अर्धे अर्ध्याचा रस्सा करते आणि थोडे त्याचं फ्राय करते. तर पटापट करून घेते. आणि बाहेर पाऊस तर भरपूरच पडतोय. तर चला लसूण चोकललाय, पटापट टॅमॅटो विमॅटो कापून घेते आणि लगेच घालून घेते आपली मच्छी. चला टॅमॅटो कापलाय, मिरची, कोथिंबीर आणि याच्यामध्ये फ्राय करायला अलग काढते मच्छी. मस्त फ्राय करून घेते. मला जास्त फ्राय केलेली मच्छी खूप आवडते म्हणून जराशी फ्राय करते आणि अर्ध्याचा रस्सा करते. हे डोके आहेत ना, याचा रस्सा करते मस्त आणि याची फ्राय करते. याच्यामध्ये थोडं पाणी घेते आणि लगेच पॅन ठेवते आपला आणि याच्यामध्ये एक बटाटा टाकते. खूप माती लागलेली आहे, त्याला सोलायलाच लागेल. गाईस माझी भांडी पडली सर्व, सर्व आतमध्ये. रात्री घासली नव्हती ना, तर सकाळी उठून मी घासली भांडी. बटाटा सोलते, खूप माती आहे बटाट्याला, अशी निघणारच नाही, धुवून बी निघणार नाही, अजून सोलूनच घेते.
आता माती निघली सोलल्यावर, खूप उशीर झालाय तरी करते. पूजाचा बी कॉल आलेला, पूजाची बी साफसफाई चालू आहे. तुमची बी सर्वांची साफसफाई चालू असेल गणपतीची, गणपतीची साफसफाई. मला तर खूप काम आहे, खूप काम आहे, कधी व्हायची एवढी कामं. आणि सर्व एकटीलाच करायला लागतंय ना, असं बाहेर बी जायला लागतंय काही एक आणायला. माझ्या मिस्टरांना कसं काही एक घ्यायचा माहिती नसतं, मग हे कधी बी मलाच घेऊन जातात. आमच्या यांना कुठल्याच गोष्टीचा भाव करता येत नाही. हे सांगतील ना तीच कम किंमत देतील, असं आमचे हे आहेत. यांना कुठली गोष्ट सांगली ना याही वाट लावली समजाची. हा बघा पॅन आणला आणि पटापट इकडे घालून घेते मी. गॅस लावते आणि आपला जरा हा धुवून घेऊ स्वच्छ. आणि लगेच लसूण ठेसून घेते मी. जसं माझे मिस्टर कुठले म्हणजे कुठे म्हणजे अशी बाहेरची बाहेरचा कुठल्या एक वस्तू त्यांना सांगितली ना, मग त्यांना आमच्या यांना आणता येत नाही, मग कसा मग मलाच जायला लागते. तुम्ही तर बरंच वाल्या बघितलं असेल, काही एक आणायला मीच जाते, आमच्या यांना घेताच येत नाही. भाजी बी भाजी सुद्धा घेता येणार नाही, म्हणजे असा भाव करता येत नाही. हे बोलते ना तीच किंमत देऊन टाकते, असा आहे यांचा विषय. मग माझा कसा आहे, मग मी मी पिसालते त्यांच्यावर. सर्वांचा तेच आहे. पटापट जेवण करते आणि ह्याच्यामध्ये तेल टाकून घेते मी. तेल तेल टाकला नाही, या तेल बी वाटतं काढलेलं नाहीये. आता मी जेवण कशी करू गाईज, तेल नाही काढलेला. आता तेलाची किटली आहे खाली, बघून द्या ह्याच्यामध्ये तेल आहे का? आहे, थोडाच आहे. चला गाईज, आता ह्याच्यामध्ये टाकते आपला चिकन मसाला, लगेच टाकते हळद आणि मसाला.
पाणी. चला मस्त की आपला कालवण आता झालेला आहे. तर मी आता जेवून घेते. अजून कोणच आलेले नाही, मुलं बी आलेली नाही आणि आमचे हे सुद्धा आलेले नाही. मी तर जेवून घेते, तर तुम्ही सुद्धा या जेवायला. आणि बघा असा किचनवरचा पसारा सगळा व्यवस्थित ठेवते, सर्व जागच आहे आणि लगेच साफ. हे काय बाबूला माझ्या थंडी भरली म्हणून आला बाहेर. भरपूर पाऊस पडते, दही हंडी फोडायला गेलेला, जाम मजा केली. आज वाटते दवाखान्यामध्ये घेऊन जायला लागते वाटते बाबूला. हा जा गरम पाणी अंगावरची घे जा. तर टॉवेल कशाला ल- लावला डोकला? क्युटी ये तू, क्युटी ये. गाईज आमचा बी जेवण झाला आणि माझ्या क्युटीचा बी जेवण झाला. क्युटी इकडे बघा, हा माझा बाबू काय करतो, मक्का इथं भुसतोय. हा बाबू तुला थंडी लागायला लागली आणि आता तू मक्का भुजायला लागलास. हे बघा अशी बाबूची उद्योग असतात आमचे. हा बाबू हे काय? हा जेवण घेतो, जेवण केलं पण मच्छी केली मस्त पैकी.
बच्ची खाईत.
हा
मी बच्ची खाईत.
मी नाही मच्छी, ते बघ घसा बिसा बसला ना तुझा आगाव, लय भिजलास लय भिजलास. काम जण आलेली आहेत. पाणी आलं म्हणजे सर्व पाणी सांडवलं लाव. गाईज बघा, हे बघा यांचे नाटक बघा काय चालू झालेले. हा गोविंदा आलाय, गोविंदा आला. आमच्या घरामध्ये सर्व चिकट चिकट करून टाकला तुम्ही. आणि मुलं भरपूर आले. काय मका आहे बाबू, मका आणजा बाबू, मका आणजा.
बर्फी बिर्फी आणा, बर्फी बिर्फी. अरे केली काय बर्फी बिर्फी आणा.
बाबा बाबा बाबा
अरे बर्फी आणा, बर्फी.
बर्फी नाही, जाम पोरं आहेत. गोविंदा नाचा नाचा. I I I I I ये पडला. हा गोविंदा नाचा नाचा मग नाचा.
गावातली मुलं आहेत सर्व. बाबा बाबा, ओ अंडा फोडला माझा रे बाबा. गाईज पाऊस बघा आमच्या इथं किती पडतय आणि सर्व गावांची मुलं आहेत. हे बघा, हे बघा टाकीमध्ये पाणी, बाबा बाबा काय सीन. आणि भरपूर पाऊस पडतोय. पोरांची मस्ती चालू आहे, मस्ती. तर मुलं ते गेलेले आहेत आणि घरामध्ये पूर्ण ओला ओला केलेला आहे. तर आज मी पूर्ण साफ करूनच घेते. सांगू सर्व आता गॅलरी बिलरी ओली झालेली आहे ना, तर बाहेरच्या आपल्या लाद्या धुवायच्या आहेत आणि हा एक दरवाजा राहिलाय. या घरातल्या भिंती मी धुतलेल्या आहेत, फक्त दरवाजा राहिला आणि बाहेरचा राहिलेला आहे. तर मी पटापट ते काम आता करून घेते, म्हणजे हळूहळू सर्व कामं केली पाहिजेत. आणि मग एक कलर लावले शिव ते रूमचा किचन मधला कलर लावले शिव मला काय भांडी घासता येणार नाही, मग तेवढ्यात ही कामं करून घेते. हे बघा सर्व व्यवस्थित मी सगळं धुवून घेतला. आता जरा बरा वाटते. सर्व धुवून घेतला, या साईडचा बी एकदम व्यवस्थित खिडक्या काढल्या. हे बघा ह्याच्यामध्ये मी दिसते. तर चला आता आपलं काम तर आता झालेलं आहे. आता फक्त कपडे राहिलेले आहेत, आता कपडे धुवून येते. थोडा थोडा आता पाऊस पडतोय, पटकन येते. लादी बिदी एकदम स्वच्छ केली मी. एक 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 काम करून घेतला पाहिजे ना. आणि कपडे लावलेले सर्व फॅनवर, सुकतच नाही. आणि या साईडची बी लादी पुसली मी, म्हणजे सर्वच पुसून घेतली लादी. माझा अवतार बघा कसला डेंजर झालेला आहे. आता काम करायचं आहे म्हणजे असा अवतार होणारच आहे. जरा साफ केल्यावर बरा वाटते घर. पाणी पिऊन घेते पहिला, खूप थकलेलो आहे मी. इकडे बघा सकाळपासून कोणच मुलं नव्हती, आता सर्वजण आलेली आहेत.
पार्टी काय
कशी कशी झाली दही हंडी, कशी फोडली?
खूप छान, पाय तुटला एकाचा, एकाचा पाय तुटला.
हा मज्जा केली. कोणता पाय तुटला?
तो कुठला तरी कल्पेश दादा, कल्पेश कल्पेश दादा तुटला नाही, सुजला.
पाय तुटला,
सुजला,
फ्रॅक्चर झाला असेल ना तर.
मम्मी शांता दीदी छक्का पडला नाही, छक्का पडला नाही,
बाबा मजून मला भीती वाटते हो. मग छक्का पडला. काहीच बाबू बघा काय बोलतोय, छक्का बोलतो, पडला बोलतो तिला.
छक्का
ही बाबू असा बोलत नाही. बाबू माझा वाट लावते. काय विषय. लाईट आली, लाईट आली.
मी चालू
हा.
मी चालू दीदी
अ नंडा,
शांता दीदी मी चालू.
ए सन्या, ए जीविका टीव्हीला लाव, टीव्हीला लाव, जीविका टीव्हीला लाव.
टीव्ही ला टीव्ही नाही ना कशी कशी शांत तुझ्या मम्मीला तू बोलतो शाना माझी सासू
स्टँड साईडला कर कपड्यांचा, एक साईडला कर ना तर क्युटी कपडे ओढन.
तू आणि
हा, ए गे नंडा, हाय कर, हाय कर. अ पिल्लो, पिल्लो हाय कर. गाईज हा बघा मी तवा ठेवलेला आहे आता. आणि मच्छी मी दुपारी फ्रायच केली नव्हती, तर आता फ्राय करून घेते ही. जेवायला तर कोणच आला नव्हता दुपारी, तर आता पटापट फ्राय करते. ही बघो गाईज मच्छी आपली कशी मस्तपैकी होते. दुपारी फ्रायच केलं नव्हतं ना, आता फ्राय करते. गाईज इथं मकराची तयारी चालू आहे. अं, दीक्षा आहे आणि जीविका पेंटिंग करतात. आणि आपला स्वामींचा गणपती आहे ना, त्याच्यामुळं स्वामींचं आपल्याला डेकोरेशन करायचं आहे. आता बसलेले आहेत, अं, कालपासून करतात ते दोघी जणी. तर बघू पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला दाखवूनच. आणि बाबू माझा काय करते या बघा, माकल्या भाऊही दिल्यात. भाऊ आताशी बोटीवरशी आल्यांना तर माकल्या आणलेल्या आहेत. आणि इकडे घेतलेली मी भांडी घासायला, भांडी घासली, ह्याच्यामध्ये ठेवते. जेवला तर कोणच नाही, सर्व जागच आहे. ह्याच्यामध्ये माकल्या ठेवून घेते मी. हे बघा, आणि व्यवस्थित अशा साफ करायला लागतात. पण आता नाही करणार, उद्या करीन. आता हाय काहीच माकली
दिसत जॉबाला गेली का बसून करते.
अजून एक हाय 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 हाय, हे बघा अजून एक आहे. त्या साड्या तिकडे ठेवू जा, बेडवर ठेवू जा साड्या. चला गाईज, हे बघा किती काला काला पाणी ना. आपली भांडी बी आता घासलेली, अजूनपर्यंत जेवली नाही, कोणच जेवले नाही. गाईज माझा ब्लॉग आता इथंच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला काहीच विसरू नका. भेटूया आपण अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय बाय, गुड नाईट.